सतत ट्रॅफिक जॅमचा अनुभव घेणाऱ्या पुणे शहरात नेमकी किती वाहनं आहेत याचाच उलगडा झालेला आहे. शहरात दुचाकी आणि चारचाकी वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली असल्याची वस्तुस्थिती महापालिकेच्या पर्यावरण अहवालातून समोर आली आहे. जुलै महिन्यापर्यंत शहरात नोंदणीकृत वाहनांची संख्या तब्बल अडोतीस लाख त्रेसष्ट हजार आठशे एकोणपन्नास एवढी नोंदवण्यात आलेली आहे. पुणे शहरालाही वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागतोय. वाहनांची संख्या वाढल्यानं प्रदूषणही पुणे शहरात वाढलेलं आहे. पुणे शहरात अडोतीस लाख त्रेसष्ट हजार वाहनांची अधिकृत नोंदणी करण्यात आलेली आहे. पुणे शहरातील वाहनांच्या संख्येमध्ये वाढ झालेली आहे. अडोतीस लाख त्रेसष्ट हजार आठशे एकोणपन्नास नोंदणीकृत वाहनं या शहरात आहेत. त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या तसेच प्रदूषणाची समस्या देखील या शहरावर वाढलेली आहे. पेट्रोलवरील चालणारी वाहनं ही सर्वाधिक असल्याचं अहवालातून समोर आलेलं आहे.